तो गोळा फेकवाल्या गोळ्या पेक्षा जड आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण जातोय सिंधुदुर्गमधील एका ऐतिहासिक आणि सुंदर किल्ल्याच्या सफारीला. हा किल्ला समुद्रकिनाऱ्यावर स्थित आहे आणि त्याच्या ऐतिहासिक कारणांमुळे तो अत्यंत प्रसिद्ध आहे. चला तर मग जाऊयात आपण त्या किल्ल्यावर. त्या किल्ल्याचं नाव आहे विजयदुर्ग किल्ला. तर आता आम्ही आहोत मुंबई गोवा हायवेवर. तर आता आम्ही आहोत कासार्डे तिठ्यावर आणि रस्त्याच्या बाजूलाच माशांचा बाजार भरला होता आणि तिथे गर्दी देखील होती आणि विविध प्रकारचे मासे देखील उपलब्ध होते. तर आम्ही आता येऊन पोचलो आहे विजयदुर्ग रोडवर आणि रोड पाहूच शकता किती खराब आहे, कारण रस्त्याचं काम सुरू होतं. तुम्हाला व्हिडिओमधून दिसेलच. पुढे गेल्यावर आम्हाला ही एक खाडी मिळाली जी अतिशय सुंदर होती. तुम्ही कधी आलात तर नक्की व्हिजिट करा. तर बोलता बोलता आता आपण येऊन पोहोचलो आहोत विजयदुर्गच्या परिसरात आणि किनाऱ्यावर तुम्ही पाहूच शकता की खूप साऱ्या बोटी उभ्या आहेत आणि आम्ही जरा पुढे गेलो तर आम्हाला पाण्यात खेळताना मुलं देखील दिसली.
तर आता आम्ही आहोत किल्ल्याच्या पायथ्याशी आणि इथे एक मंदिर देखील आहे, ते पण तुम्ही बघू शकता. तर चला जाऊयात किल्ल्याच्या आतमध्ये. तर किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करण्यापूर्वी तुम्ही इथे किल्ल्याची माहिती देखील वाचू शकता. तर चला आता आतमध्ये आपण जाऊयात. तर हा आहे विजयदुर्ग किल्ल्याचा नकाशा. किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केल्या गेल्या तुम्हाला उंच आणि भरदस्त अशा भिंतींचं दर्शन होते. विजयदुर्ग किल्ल्याच्या तिन्ही बाजूने पाणी आहे आणि तुम्ही ते इथून पाहू शकता. तर चला आता किल्ल्याच्या आतमध्ये जाऊयात. तर आता आपण येऊन पोचलो आहोत किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे आणि तुम्ही बघू शकता किल्ल्याचे हे आहे मुख्य प्रवेशद्वार. आणि ह्या दरवाजापाशीच इथे त्याची माहिती देखील लिहिलेली आहे, ती पण तुम्ही वाचू शकता. तर आता आपण जाऊयात किल्ल्याच्या खलबतखान्यामध्ये. तर आतमध्ये छोटंसं म्युझियमसारखं केलेलं आहे. तुम्ही आलात तर इथे नक्की भेट द्या. बघा मस्त इथे माहिती देखील दिलेली आहे त्याबद्दल. आणि विजयदुर्ग किल्ल्यावरनं दिसणारा व्ह्यू तुम्ही इथून पाहू शकता. हा सगळा तुम्हाला आजूबाजूचा परिसर दिसतोय आणि इथून मस्त तुम्ही परिसराचा आनंद घेऊ शकता. तर किल्ल्याचा एंट्री पॉईंट इथे आहे आणि ते मगाशी मी तुम्हाला एक मंदिर सांगितलेलं ते आणि तिथून आतमध्ये चालत आल्यानंतर आपण येऊ शकतो किल्ल्याच्या आतमध्ये. आणि हा एक मोठा भरदस्त असा बुरुज आहे किल्ल्याचा आणि इथून आपल्याला विजयदुर्गाचे या परिसराचे दर्शन होते. आणि इथे एक तलाव कसा आहे आणि ज्याच्या बाजूला तुळस होती वाटतं, म्हणून त्याचं नाव तुलसी टाके असे दिलेले आहे.
आणि हा आहे किल्ल्याच्या आतमधला परिसर, तुम्ही पाहू शकता. मस्त आतमध्ये झाडं देखील आहेत, झाडांची सावली पडली आहे.
भाई दमून भागून बसले. आता आम्हाला जायचं होतं तिथपर्यंत आणि इथे त्यांची हालत पातळ झालेली आहे.
माझी आहे, जाऊ शकतो थोडा चला.
लेकिन गाइस जरा ऊन है.
ऊन खूप लागतंय, फिरायचा काय प्रॉब्लेम.
तिथपर्यंतच जायचंय, तेवढं असं काय.
तिथपर्यंत खूप घाम होतो.
तुम्हाला व्हिडिओ ते जवळ वाटतंय, पण तसं ते अर्धा किलोमीटर लांब आहे माझ्या मते तरी.
बघतोय. हो, माझ्या मते.
आरामात.
नको तिथे उन्हाळग्या करत असतो. आता किल्ल्यावर आलाय, फिरायला आलाय, तर भाई फिरायला बघत नाही.
उन्हाचा त्रास होतो, त्याच्यापेक्षा थोडा वेळ बसूया आणि मग पुढे जा.
तर थोडासा आराम केल्यानंतर आम्ही जेव्हा पुढे जात होतो धान्याच्या कोठाराकडे, तेव्हा वाटेत आम्हाला हे भुयार दिसले. ही चोरवाट आहे आणि इथून अगोदरच्या काळी ह्याचा चोरवाट म्हणून वापर करत होते. आता तिथे सगळी झाडी आली आहे, त्याच्यामुळे काही दाखवता येत नाही. तर आता मी आलो आहे किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला आणि दुसऱ्या बाजूने किल्ल्याचे दर्शन असे काही घडते. किल्ल्याच्या बाजूचे दृश्य तुम्ही पाहू शकता, किती मस्त आहेत ते. तर समोर जे आपल्याला दिसत आहेत त्याला म्हणतात तेलाचे घाणे. पूर्वी त्याचा उपयोग तेल काढण्यासाठी करत असे म्हणतात. तर तिथून पुढे आल्यानंतर आम्ही येऊन पोचलो ह्या मोठ्या तलावाकडे. हा खूपच मोठा तलाव आहे विजयदुर्ग किल्ल्यावरील आणि ह्याला उतरायला दोन्ही बाजूने अशा पायऱ्या देखील केलेल्या आहेत.
आणि हा पण एक छोटासा पाण्याचा डबका आहे. आणि आता जाऊयात त्या इमारतीकडे. तर जे आम्ही सांगत होतो ते हे बघा, जलाशय आहे, हे पाण्याचं जलाशय आणि हे धान्य कोठार. तर हे बघा, हे आहे धान्य कोठार, जे मी तुम्हाला मगाशी दाखवलेलं ते. तर जाऊयात ह्या धान्य कोठाराच्या आतमध्ये. आतमध्ये एकदम थंडगार आहे. तर हे बघा, समुद्राचे दोन वेगवेगळे पट्टे दिसत आहेत.
तर धान्य कोठाराच्या वरती देखील जाण्याची वाट होती, तर म्हटलं जाऊयात तिथे काय आहे ते बघूयात. तर वरती असं पूर्ण बांधकाम केलेलं होतं, तर म्हटलं बघूयात तरी काय आहे ते. आणि वरती अशा खोल्या देखील काढलेल्या होत्या आणि चांगलं स्ट्रक्चर होतं केलेलं. आणि आता आम्ही येऊन पोचलो आहोत तोफेजवळ आणि त्या तोफेचे नाव होते जखिणीची तोफ. तर तुम्ही बघू शकता ही खूप मोठी तोफ आहे या किल्ल्यावरील. आणि येथे किल्ल्याच्या ऐतिहासिक घटनेबद्दल माहिती दिलेली आहे आणि ते म्हणजे हेलियम डे. तुम्ही व्हिडिओला पॉज करून ती माहिती वाचू शकता. तर ते सगळे फिरून झाल्यानंतर आम्ही आलो किल्ल्याच्या मुख्य इमारतींकडे. तर ही एक किल्ल्याची मुख्य इमारतीपैकी एक आहे. ह्याला काही नाव दिलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला ते सांगू शकत नाही. आणि समोर जे आपल्याला दिसतंय ते किल्ल्याचे दारुगोळ्याचे कोठार आहे आणि आतमध्ये दारुगोळ्याचे सामान देखील ठेवलेले आहे. तुम्ही पाहू शकता येथे तोफगोळे वगैरे ठेवलेले आहेत. आणि तेथून पुढे गेल्यानंतर आम्ही येऊन पोचलो दरबाराकडे. तर ही बघा दरबाराबद्दलची माहिती. तर चला आता जाऊयात दरबाराकडे. तर चला आता आतमध्ये जाऊयात दरबारामध्ये. आणि आपण आता आतमध्ये आलो आहे दरबाराच्या इमारतीत आणि हे तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं बांधकाम आहे या इमारतीचे. तर दरबाराकडून बाहेर पडल्या पडल्या समोरच अजून एक भुयारी मार्ग आहे, तो देखील आपण पाहूयात. तर भुयाराच्या दुसऱ्या बाजूने बाहेर पडतानाच्या पायऱ्या बऱ्यापैकी उंच आहेत आणि एकदम उभ्या आहेत. तर इथून बाहेर पडल्यानंतर आपण येऊन पोचतो एका बुरुजावर आणि या बुरुजावरनं आपण आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवू शकतो आणि त्यासाठी ह्या भुयारी मार्गाचा वापर केला जात असे.
तर भुयारी मार्गाचं बांधकाम देखील तुम्ही पाहू शकता किती मजबूत आहे ते. फायनली आम्ही आलो आहे आता परत किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी. आणि मगाशी मी ज्या मंदिराचा उल्लेख केलेला ते हेच ते मंदिर, हनुमानाचे मंदिर. आणि किल्ल्याच्या एंट्रीलाच, किल्ल्याच्या आतमध्ये शिरतानाच हे पर्यटक विसावा केंद्र म्हणून आहे, पण ते आम्हाला बंद दिसलं. आम्ही त्यांच्या टायमिंगमध्ये होतो किल्ल्यामध्ये, तरी पण आम्हाला हे बंद दिसलं. आणि इथे पाण्याची सोय देखील केलेली होती, पण ती त्याची कंडिशन तुम्ही बघूच शकता. तर आता आम्ही लागतो आमच्या परतीच्या प्रवासाला.
तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.